नमस्कार, मी कुस्ती निवेदक प्रशांत भागवत, बारामती. आपली कुस्ती यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत नगर जिल्ह्यातला एक ऐतिहासिक कुस्ती मैदान, राहुरी तालुका, नगर जिल्हा, तमनर आखाडा. निमित्त आहे ग्रामदैवत बाई देवी यात्रा उत्सव आणि या यात्रा उत्सव सोहळ्याच्या निमित्तानं तमनर आखाडा ग्रामस्थांनी एक भव्य दिव्य कुस्तीचं मैदान आयोजित केलेलं आहे. तारीख आहे सोळा चार दोन हजार चोवीस, दुपारी ठीक चार वाजता आणि कुस्त्याही तशा तोलामोलाच्या घेतलेल्या आहे. यावर्षी महाराष्ट्र विरुद्ध महाराष्ट्र असं एक मल्लयुद्ध झळकणार आहे तमनर आखाड्यात. तमनर गावचे फौजी पैलवान, त्याचबरोबर महाराष्ट्र पोलीस आणि संपूर्ण ग्रामस्थ एकत्र येऊन महाराष्ट्र विरुद्ध महाराष्ट्र असं कुस्तीचं मैदान घ्यायचा हा संकल्प केला आणि यावर्षी खरोखर एक चांगलं मैदान सोळा चार दोन हजार चोवीसला त्यांनी घेतलेला. कुस्ती घेतलेली एक नंबरला महाराष्ट्राचा एक स्टार पैलवान, कोल्हापूर जिल्ह्यातला पैलवान महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील, शाहू कुस्ती केंद्र कोल्हापूर, आर्मीचा पैलवान, इंडियन आर्मीचा पैलवान. पण टक्कर आहे पैलवान माऊली कोकाटे बरोबर. हनुमान आखाड्याला सराव करणारा माऊली कोकाटे हा इंदापूर तालुक्यातला पैलवान आहे, पुणे जिल्ह्यातला. अशी कुस्ती एक नंबरला घेतलेली, खूप चांगली कुस्ती घेतलेली, महाराष्ट्र विरुद्ध महाराष्ट्र. मी अनेक गावच्या संयोजकांना सांगतो, उत्तर भारतीय पैलवानच्या कुस्त्या घेऊ नका, आपल्या महाराष्ट्रातल्या पैलवानच्या कुस्त्या घ्या. लहान जोडीतल्या असतील, मध्यम जोडीतल्या असतील, मोठ्या जोडीतल्या असतील, पण महाराष्ट्र विरुद्ध महाराष्ट्र कुस्त्या घ्या, हीच आज विनंती करतो या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यानंतर कुस्ती घेतलेले सागर कोल्हे, एक तुफानी पैलवान आहे, पण टक्कर आहे गौतम शिंदे बरोबर. दोन्ही पैलवान अतिशय चांगले. सागर कोल्हे विरुद्ध गौतम शिंदे अशी कुस्ती घेतलेली. त्यानंतर कुस्ती घेतलेली पैलवान अनिल ब्राम्हणे, नगर जिल्ह्यातला पैलवान, पारनेरचा सरावाला आणि विरुद्ध धर्मा शिंदे पैलवान, खूप चांगला पैलवान आहे, फार चांगली कुस्ती घेतलेली ती सुद्धा. त्यानंतर कुस्ती घेतलेली पैलवान पप्पू घोडके राम वने, ती कुस्ती फार चांगली आहे, बघण्यासारखीच आहे. त्यानंतर कुस्ती घेतलेली पैलवान सुमित माने विरुद्ध गोवर्धन शिंदे, अशा जोडी जोड तोडीस तोड कुस्त्या घेतलेल्या आहेत. सोळा चार दोन हजार चोवीसला सगळ्यांनी तमनर आखाड्याला कुस्त्या बघायला या आणि खाली कशा पद्धतीनं कुस्त्या घेतलेल्या आहेत आपण पाहू शकता. खूप चांगल्या पद्धतीच्या चांगल्या कुस्त्या जोड.
जोडलेले आहेत ग्रामस्थांनी. आयोजक मुळाबाई मुळामाई देवी यात्रा उत्सव तमनर आखाडा. सगळ्यांनी कुस्त्या पाहण्यासाठी यावं. उद्घाटनाची कुस्ती पैलवान देवांश पाचकर विरुद्ध पैलवान कौस्तुभ तबना अशी घेतलेली आहे. आणि प्रमुख उपस्थितीमध्ये ज्यांनी नगर जिल्ह्याला मानाची गदा मिळवून दिली पहिली, असे महाराष्ट्र केसरी गुलाब बर्डे वाजता राहुरी यांचा विशेष सन्मान होणार आहे, सत्कार होणार आहे. तरी सगळ्यांना विनंती करतो, सोळा चार दोन हजार चोवीसला सगळ्यांनी कुस्त्या बघायला या. फार चांगल्या कुस्त्या घेतलेल्या आहेत, हीच विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.